मागे एकदा मी असा झटपट बनणारा नाश्ता बनवून टाकला होता शॉर्ट्स व्हिडिओमध्ये. बऱ्याच जणांनी त्याला चांगला रिस्पॉन्स दिला आणि खूप जणांना तो आवडला. काही जणांनी ट्राय करायला घेतलं पण त्यांना गणलं, म्हणजे परफेक्ट असं नाही जमलं. त्यांनी मला कॉमेंटमध्ये सांगितलं पण की ताई तुमच्यासारखे असे जमले नाहीत, काहीतरीच वाटतंय म्हणून. मग मी आज तुम्हाला दाखवते की समोरासमोर बनवून दाखवते. हे असंच अप्रतिम जबरदस्त बनणार खूप कमी वेळामध्ये ते पण. आणि कुठेही व्हिडिओ असा जास्त स्किप केलेला नाही आहे किंवा जास्त पळवलेला नाही आहे, आहे असा मी तुम्हाला दाखवला आहे. ते देखील तुम्ही पूर्ण व्यवस्थित रेसिपी बघा आणि सेम टू सेम फॉलो करा. खूपच हेल्दी आहे, खूप झटपट बनतो आणि लहान असतील किंवा मोठे असतील प्रत्येकांना खाऊ असं वाटणार. मी एक सकाळी बनवलेला आणि भरपूर बनलेले बरं का, आणि ते आम्ही दुपारच्या जेवणात पण खाल्ले. तर ही जी रेसिपी आहे मी देखील इन्स्टा किंवा यूट्यूबवरती कुणाची तरी बघितलेली स्क्रोल करताना आणि मला खूप छान वाटली ती, म्हणून मी सेम ट्राय केली. आणि मग माझ्याकडून फर्स्ट अटेम्प्टमध्ये चांगली आली बरं का, मला काहीच गणलं नाही त्याच्यामध्ये. पण या अगोदर मी एकदा साबुदाण्याचे ते थालपीठ असतात ना ते बनवायला ट्राय केलं होतं, पण ते माझं बिघडलं, ते मला परफेक्ट जमलं नव्हतं. आणि मी त्याचा व्हिडिओ देखील बनवून टाकला की यार मी काहीतरी चांगलं बनवायला गेली, साबुदाणा भगरच्या व्यतिरिक्त थोडंसं साबू म्हणजे उपवासासाठी थालपीठ कसे असतात बघावं म्हणून, पण मला ते खरंच नाही जमलं. पण आज ही रेसिपी तुम्ही माझ्यासोबत नक्की ट्राय करा. सर्वात अगोदर तर मी इकडे एक वाटीच्या हिशोबाने पोहे घेतले, जे आपण रोजच्या नाश्त्यासाठी बनवतो तेच पोहे. स्वच्छ धुवायचे आहे बरं का, तीन पाण्याने मी स्वच्छ धुवून घेतले पोहे. आणि एक वाटीच्या सहाय्याने बारीक आकाराचा जो रवा असतो एकदम बारीकवाला तो रवा घेतला. स्वच्छ हवा रवा देखील, आतमध्ये किडे वगैरे असतील तर निवडून घ्या, चाळून घ्या आणि चांगला रवा त्यामध्ये मिक्स करायचा. नंतर मी त्यामध्ये अर्धी वाटीच्या हिशोबाने दही टाकलं आणि चवीनुसार मीठ, आणि जेवढं पाणी लागतो तेवढं थोडं थोडंसं करून पाणी टाकायचं आणि व्यवस्थित बॅटल बनवून घ्यायचा. जास्त पातळ नाही बनवायचं किंवा जास्त घट्ट नाही, आणि झाकण लावून ठेवायचं बाजूला. आणि इकडे आपण दुसरी तयारी करायची, ती म्हणजे आपल्याला त्यामध्ये कांदा, टोमॅटो, गाजर, हिरवी मिरची आणि कोथिंबीर हे बारीक कट करून व्हेजिटेबल्स घालायचे आहेत. आणि अजून काय आपल्याला जर भाज्या यामध्ये आवडतील तर ते देखील घातलं तरी चालतं, पण मला वाटतं हे पुरेसं आहे. गाजर बारीक कट करून घ्यायचं आहे. मी गाजराची वरची जी स्किन असते ती काढून स्वच्छ धुवून त्याला बारीक कट करून घेतलंय. हिरवी मिरची धुवून त्याचे देठ कापून बारीक या आकारामध्ये मी कट करून घेते आणि गाजर खिसून घेतलंय, कट नाही केलं, माय बॅड. आणि टोमॅटो कट करून घेतलेत बारीक अशा आकारामध्ये.
आणि त्यानंतर आता मी इथे कांदा कट करून घेते. म्हणजे आपण हे करेपर्यंत ते जे बॅटल बनवायला ठेवलं होतं ते व्यवस्थित फुलतो, कारण की त्यामध्ये मी अर्धा चमचा सोडा देखील वापरलेला आहे. अगेन माय बॅड, मी परत विसरली. सोडा परत टाकायचा त्यामध्ये अर्धा चमचा जेव्हा आपण बॅटल बनवतो आणि भिजायला ठेवतो तेव्हा. आणि मागे पण शॉर्ट व्हिडिओमध्ये दाखवल्यामुळे परफेक्ट सगळं सांगता आलं मला त्यामध्ये, पण हा व्हिडिओ तुम्ही सेम टू सेम फॉलो करा. आता हे जे व्हेजिटेबल्स होते मी कट करून ठेवलेत बाजूला. आता हे जे भिजायला ठेवलं होतं ते मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून बारीक करून घ्यायचा. तर हे मी असं वाटण केलं आहे आणि हे वाटण केल्यावर असं दिसतं. आपल्याला हे एवढं घट्ट नाही ठेवायचं आहे दाटसर, त्यामध्ये आपण पाणी टाकणारच आहोत नंतर. तोपर्यंत एक एक करून जेवढं पण मी बॅटल बनवलेलं आहे ते पूर्ण ह्या पात्रामध्ये काढून घेते. ह्या मिक्सरच्या भांड्याला लागलेलं आहे पूर्ण चिकट चिकट, तर व्यवस्थित काढून घेते. आणि हे असं व्यवस्थित मिश्र करायचं एकत्र. अगोदरच आपण चवीनुसार मीठ वगैरे टाकलं होतं, आता काही टाकायची आवश्यकता नाही. आणि हे असं फेटलं ना जरा तर तो पूर्ण मऊपणा येतो त्याच्यामध्ये, चिकटपणा येतो, म्हणून ह्याला मी फेटून घेतलं. आणि हे जे कट केलेले व्हेजिटेबल्स आहेत ते मी यामध्ये टाकलेत, गाजर, कांदा, टोमॅटो, हिरवी मिरची, कोथिंबीर हे सर्व. आणि आता परत ह्याला मिक्स मिक्स करून घ्यायचं असं व्यवस्थित. आणि अजून एक सांगू का तुम्हाला, हे जे आपण आता याचे डोसे काढणार आहोत ना, त्याऐवजी तुमच्याकडे आप्याचं भांडं असेल ना, या सेम बॅटलमध्ये तुम्ही त्या आप्याच्या भांड्याला तेल लावून असं हे ठेवून म्हणजे ह्याच्या आप्पे काढू शकतो आपण. पण मला याचे डोसे बनवायचे आहेत म्हणून मी यामध्ये पाणी टाकून घेतलं आणि परत ह्याला असं मिक्स मिक्स केलं आणि ह्याला परत बाजूला ठेवलं. आता मागे ज्यांनी पण बनवलं असेल, मला वाटते की त्यांनी डायरेक्ट झटपट बनवायला घेतलं असेल आणि मग चटणी बनवली असेल. पण मी इथे ते जेव्हा पूर्ण व्हेजिटेबल्स वगैरे मिक्स केली तेव्हा देखील हे थोडं भिजायचं काम करतो. त्यावेळेस मी इकडे चटणी बनवत होती. माझ्याकडे ओलं खोबरं नव्हतं तर मी सुकं खोबरं घेतलं थोडंसं चटणी बनवण्यासाठी. आणि एका मिक्सरच्या भांड्यामध्ये शेंगदाणे, हिरवी मिरची, कोथिंबीर, चार पाच पाकळ्या लसूण आणि चवीनुसार मीठ, एवढंसच. बाकी तुम्हाला अजून चटणीमध्ये काय पुदिना वगैरे टाकायचं टाकू शकता, छान येते चव, पण माझ्याकडे नाही आहे. सो मी चटणी मिक्सरमध्ये चांगली बारीक करून घेतली पाणी वगैरे टाकून. आणि आता त्या चटणीला तडका देण्यासाठी मी ते तसलं तडकावालं भांडं पण नाही, पण मी इथं छोटंसं पातेलं घेतलं आहे, त्यामध्ये दीड चमचे तेल आणि एक पूर्ण चमचा भरून असे जिरे छान कडवले, त्यामध्ये कढीपत्ता टाकला आणि थोडीशी हळद.
आणि ही जी चटणी मी बनवली होती ती चटणी एका भांड्यामध्ये काढली आणि त्यामध्ये हे तडका दिलेलं हे पूर्ण यामध्ये काढून घेतलं. सो अशी माझी यमी यमी चटणी रेडी झालेली आहे. आणि मला ही चटणी खूप जास्त आवडते खरोखर. मला सांबर वगैरे एवढं जास्त नाही आवडत, पण ही चटणी खूप आवडते. डोशासोबत असेल किंवा इड इडलीसोबत काही असेल, पण मला ही चटणी आवडते. आता हे करेपर्यंत माझं इकडं अजून छान बॅटल बनलेलं आहे आणि तिकडे मी तवा ठेवला आहे गरम करायला. त्यामध्ये थोडंसं तेल ग्रीस करून घ्यायचं आणि मग असं आपण डोसे सोडायचे. जरा सुरुवातीला तेल थोडंसं असं म्हणजे कंजूससारखं न टाकता जरा भरपूर टाकलं ना तर बरं होईल, कारण ते तव्याला जास्त चिकटणार नाही. आणि जेव्हा आपण हे डोसे टाकायला सुरुवात करतो तेव्हा गॅसचा फ्लेम कमीच ठेवा आणि ह्याला असं छान मोठं करून घ्या, तुम्हाला जेवढं पातळ हवं आहे. पण मी जसे स्पंज डोसे असतात ना त्या आकाराचं आणि तेवढं थिकनेस इथे मी ठेवलेलं आहे, जास्त पातळ नाही ठेवलं, कारण यामध्ये आपण सगळे ते कांदा टोमॅटो वगैरे घातले, जास्त पातळ हे बनणार देखील नाही. आणि जर अजून एक गोष्ट, जर तुम्हाला असा तव्यावरती चिटकते असं वाटत असेल ना तर लगेच त्या साईचं वरती झाकण लावा आणि मग बघा काय भारी ते वरून आतून पूर्ण सगळीकडून वाफलं जातं आणि खूप छान इझिली ते निघतं, जराही चिकटत नाही. मी असंच केलं पण ते व्हिडिओमध्ये आलं नाही, पण हे बघू शकता केवढे छान माझे डोसे निघालेत खरोखर. म्हणजे नॉर्मल जे इडलीचे पीठ भिजायला ठेवून आपण बनवतो तेव्हा देखील माझं एवढं चांगलं नाही निघत जसं माझं आता निघालेलं आहे. अप्रतिम खरोखर. आणि यामध्ये रवा वगैरे हे सर्व कच्चं मिश्रण असल्यामुळे ना आपण ह्याला छान भाजायचं. म्हणजे मी ह्याला वेळ दिलेला आहे भाजण्यासाठी, बरोबर चांगला वेळ घेतलाय आणि मग भाजून मग काढून दाखवलाय तुम्हाला. आणि नेक्स्ट करून घेऊयात आपण हा सेकंडवाला पण बघा, यावरती मी हे झालं ना तर परत ते भांडं ठेवलेलं आणि मग ते भांडं ठेवून दोन मिनिट असं वाफवून घेतलं. हे असं पूर्ण निघतं आपण आप, जास्त कष्ट करायची गरज नाही. आणि मग ह्याला अशी पलटी मारून घ्यायची. सो खूप इझिली आरामात हे डोसे निघतात. हे जसे दिसायला यमी दिसतात ना, चवीला पण खरंच खूप छान झालेले. आणि मला खरंच बिलीव्ह नव्हतं की एवढ्या झटपट हे असे डोसे काहीतरी बनवू शकतात म्हणून, पण बनले. मी ट्राय केलं, मला तर आवडले खूप जास्त. तर मग असं एक एक करून मी हे डोसे बनवून घेतलेले आहेत. आता हे जे पीठ आहे बाकीचे पण डोसे बनवून घेते.
आणि कधी पण सुरुवातीची चपाती असेल किंवा सुरुवातीचा डोसा असेल थोडासा चिकटतो बरं का. माझा यावेळेस नाही चिकटला, एकदम परफेक्ट आला. मला लय भारी वाटलं हे असं बघून. तर मस्त मी असं हा तर एकदम शेवटचा असा मोठावाला डोसा बनवलेला, बापरे खूप मोठा होता. तर आता बघू शकतो आपण इथे माझे हे सगळे डोसे बनवून रेडी झालेले आहेत. तर याला मी सगळे एका डिशमध्ये काढलेत. हे बघू शक बघू शकता केवढे सॉफ्ट झालेत, बापरे खरोखर खूप म्हणजे खूप सॉफ्ट झालेले आहेत. आतून बाहेरून पूर्ण छान मऊ शिजलं आहे ते आतून आणि आतमध्ये जे पण काय टाकलं होतं त्या जिनसचं सर्व असं टेस्ट उतरलेली आहे त्यामध्ये. तर मी माझ्या नवऱ्यासाठी इथे ताट रेडी करते. तर अशी चटणी आणि असे डोसे, सो गरम गरम आता मी देणार माझ्या नवऱ्याला खायला. तर तुम्ही त्याचे एक्सप्रेशन बघू शकता. वाट बघत होता कधीपासून, कधी एकदा मला देते खायला. तर ते व्हिडिओ शूट करायच्या नादात मी त्याला दिलं नाही, म्हटलं थांब जरा, मी पहिला माझा व्हिडिओ काढते आणि मग तुला देते. तर तो वाट बघत बसलेला. सो फायनली तो खातोय. तर त्याला खूप जास्त आवडलं आणि त्याला त्यांनी मला बोललं पण की मला परत बनवून दे म्हणून, पण मी आता लवकर काय बनवणार नाही, खूप दिवसानंतर बनवेल. आणि मग तुम्ही नक्की ट्राय करा, मी तुम्हाला सांगेल. तुमच्या घरात लहान मुले असतील किंवा मोठे कुणी असेल त्यांना खूप जास्त आवडेल ही चटणी. सेम ट्राय करा आणि हे असे डोसे मला तर खूप आवडलेलं खरोखर. तर तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला ते देखील मला कमेंट करून सांगायला विसरू नका आणि प्लीज सबस्क्राईब पण करा, लाईक पण करा, आवडला असेल शेअर करा, बाकी त्यांना पण बनवू द्या आणि खाऊ द्या. इथे माझा नवरा एकटाच खात आहे. चला भेटूयात परत अशाच एका पुढच्या नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत नमस्कार, बाय बाय, टेक केअर.